राज्यातच नाही तर संपूर्ण देशभरात एक तापलेला विषय म्हणजे आरक्षणाचा. महाराष्ट्रात मराठा आरक्षणाचा विषय गेल्या काही दिवसांपासून जोर धरत असतानाच एक बातमी येऊन धडकते. बिहारमधलं पासष्ट टक्क्यांपर्यंत वाढलेलं आरक्षण कोर्टाकडून स्थगित करण्यात आल्याची ही बातमी. म्हणजे आरक्षणाची जी पन्नास टक्क्यांची मर्यादा आहे ती वाढवली की कोर्टाकडून ती स्थगित केली जाणार हे निश्चित. पण तुम्हाला माहितीये का, आपल्या देशात असं एक राज्य आहे जिथे आरक्षणाची मर्यादा पन्नास टक्क्यांच्या वर केव्हाच ओलांडली गेली आहे. गेली कित्येक वर्ष ही मर्यादा जवळपास एकोणसत्तर टक्के इतकी आहे, पण न्यायालयात आव्हान देता आलेलं नाही. काय आहे हे प्रकरण? बिहारमधलं आरक्षण, महाराष्ट्रातलं maratha aarakshan आणि तामिळनाडूचं सुरक्षित असलेलं राहिलेलं एकोणसत्तर टक्क्यांचं आरक्षण, या सर्वांची सविस्तर माहिती घ्यायची आहे. त्यासाठी हा व्हिडिओ पूर्ण पहा, स्किप करू नका आणि सोबतच BAKHARLive subscribe करा. राज्यातली आरक्षण मर्यादा पन्नास टक्क्यांवरून पासष्ट टक्क्यांपर्यंत वाढवण्याच्या बिहार सरकारच्या निर्णयाला पटना उच्च न्यायालयानं नुकतीच स्थगिती दिली. त्यामुळे तिथली मर्यादा आता पुन्हा एकदा पन्नास टक्के झालेली आहे. दोन हजार तेवीस मध्ये आरक्षण मर्यादा पन्नास टक्क्यांवरून पासष्ट टक्के करण्याचा निर्णय घेण्यात आला होता. याला न्यायालयात आव्हान देण्यात आलं तेव्हा कोर्टानं हे अतिरिक्त पंधरा टक्क्यांचं आरक्षण रद्द केलं. बिहारच नाही तर याआधी महाराष्ट्र आणि हरियाणाच्या आरक्षणाची मर्यादा पन्नास टक्क्यांपेक्षा जास्त झाल्याच्या नंतर या निर्णयाला कायदेशीर आव्हान देण्यात आलेलं आहे. त्यामुळे सध्याच्या घडीला मराठा आरक्षणाचं काय होणार हा प्रश्न आहे. राज्य सरकारनं उद्या आरक्षण दिलं तरी ते टिकेल याचा काहीच भरोसा नाहीये, कारण कोणत्याही राज्याला पन्नास टक्के आरक्षणाची मर्यादा ही ओलांडता येत नाही, आलेली नाही. या संदर्भातला निर्णय सुप्रीम कोर्टानं एकोणीसशे ब्याण्णव मध्ये दिला होता. इंदिरा साहनी केस म्हणूनही तो ओळखला जातो. पण हे सगळं सुरू असताना प्रश्न हाच पडतो की तामिळनाडू सारख्या राज्यामध्ये आरक्षणाची मर्यादा थोडी थोडकी नाही तर तब्बल एकोणसत्तर टक्के इतकी आहे. हे आरक्षण गेल्या तीन दशकापासून सातत्यानं दिलं जातंय. न्यायालयाच्या निर्णयांचाही त्यावर कुठलाही परिणाम झालेला नाहीये आणि ही जी काही इंदिरा साहनी केस आहे त्याचा देखील परिणाम तामिळनाडूच्या बाबतीत लागू नाही. याचं कारण तामिळनाडूमध्ये आरक्षणाबाबत केलेले कायदे आणि न्यायालयीन निर्णय.
तामिळनाडूमध्ये एकोणीसशे एकाहत्तर पर्यंत एकूण एक्केचाळीस टक्के आरक्षण लागू होतं, पण द्रमुकचे तत्कालीन प्रमुख एम करुणानिधी एकोणीसशे एकोणसत्तर मध्ये पहिल्यांदा राज्याचे मुख्यमंत्री झाले, तेव्हा त्यांनी आरक्षणाची जी रचना आहे त्या रचनेमध्ये बदल करण्याचा निर्णय घेतला. त्यासाठी त्यांनी सत्तानाथन आयोगाची स्थापना केली. राज्यातील सर्व घटकांची सामाजिक आर्थिक स्थिती ही लक्षात घेऊन आरक्षणाची शिफारस त्यावेळी करण्यात आलेली होती. या आयोगानं जो अहवाल दिला त्याच्या आधारे करुणानिधी सरकारनं राज्यातल्या मागासवर्गीयांचं आरक्षण पंचवीस टक्क्यांच्या वरून एकतीस टक्के आणि अनुसूचित जाती आणि जमातींचं आरक्षण सोळा टक्क्यांवरून अठरा टक्क्यांपर्यंत वाढवलं. त्यामुळे राज्यातलं आरक्षण एकोणपन्नास टक्क्यांवरती पोहोचलं. पुढे एकोणीसशे ऐंशी मध्ये तत्कालीन अखिल भारतीय अण्णा द्रविड मुन्नेत्र कळघम म्हणजेच A I A D M K सरकारचे प्रमुख एम जी रामचंद्रन यांनी राज्यातलं मागासवर्गीय आरक्षण जे आहे ते एकतीस टक्क्यांच्या वरून पन्नास टक्क्यांपर्यंत वाढवून पन्नास टक्क्यांचा जो टप्पा होता तो ओलांडला. त्यामुळे आरक्षण पोहोचलं अडुसष्ट टक्क्यांवरती. आता हे आरक्षण लागू स्थितीमध्ये होतं. त्यात मद्रास उच्च न्यायालयाच्या निर्णयानंतर अनुसूचित जमातींचं एक टक्के आरक्षण जोडलं गेलं आणि त्यांना अनुसूचित जातींपासून वेगळं करण्यात आलं. त्यामुळं राज्याचं आरक्षण हे एकोणसत्तर टक्क्यांपर्यंत पोहोचलं. सुप्रीम कोर्टानं पन्नास टक्के आरक्षण मर्यादा तोडायला राज्यांना बंदी घातली, तेव्हा इंदिरा साहनी निर्णयानंतर ही समस्या निर्माण होऊ लागली. त्याविरोधात तामिळनाडूनं कायदेशीर लढाई दिला, मात्र न्यायालयानं त्यांना दिलासा द्यायला नकार दिला. न्यायालयाचा निर्णय अशा पद्धतीचा असल्यानं तामिळनाडू सरकारनं आपल्या विधिमंडळ अधिकारांचा अवलंब करायचं ठरवलं. एकोणीसशे त्र्याण्णव मध्ये तत्कालीन अण्णा द्रमुक सरकारनं यासाठी कायदा करण्याचा निर्णय घेतला. तेव्हा जयललिता जयरामन या राज्याच्या मुख्यमंत्री होत्या. एकोणीसशे त्र्याण्णव मध्ये त्यांनी तामिळनाडू विधानसभेचं विशेष असं एक अधिवेशन बोलावलं. आरक्षण एकोणसत्तर टक्क्यांपर्यंत वाढवलं हा प्रस्ताव घेऊन त्यांनी तत्कालीन पंतप्रधान नरसिंहाराव यांची भेट घेतली. तत्कालीन राष्ट्रपती शंकरदयाल शर्मा यांची मान्यता घेतली. या एकोणसत्तर टक्के आरक्षणाला पुढे न्यायालयात आव्हान देता येणार नाही याची व्यवस्था देखील त्यांनी केली. जयललिता यांनी हा एकोणसत्तर टक्के आरक्षणाचा कायदा संविधानाच्या नवव्या अनुसूचीमध्ये ठेवला. केंद्र आणि राज्य सरकारांनी राज्यघटनेच्या नवव्या अनुसूचीमध्ये समाविष्ट केलेल्या कायद्यांना संविधानाच्या मूलभूत रचनेत बदल केल्याशिवाय न्यायालयात आव्हान देता येत नाही. त्यामुळेच आज तागायत तामिळनाडूमधलं पन्नास टक्क्यांच्या वर असलेलं आरक्षण टिकून आहे, त्याला न्यायालयात आव्हान देता येत नाही. आरक्षणाच्या अनुषंगानं दिलेली ही माहिती तुम्हाला कशी वाटली ते कमेंट करून नक्की सांगा. या व्हिडिओला लाईक आणि शेअर करा. आमच्या फेसबुक, एक्स आणि इंस्टाग्राम पेजला फॉलो करा. धन्यवाद.